बदलापूर मधील हा अंधार आपण बघत असाल. सध्या आपण बदलापूर आणि त्यात हे खड्डे बघा पहिले, मग आपण चालू करूया आपला लाईव्ह. हा बघा खड्डा, अंधार आहे आणि त्याच्यामध्ये हा खड्डा दिसत नाही. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये सध्या आपण आता आहोत. हा बघा परत एक खड्डा आहे इथे. रस्ता कुठला आहे तुम्हाला दिसतोय का अंधारामध्ये? जरा कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करा. आपण लवकरच या रस्त्याचं नावही सांगणार आहोत. तुम्हाला समजतो आहे का रस्ता कुठला आहे नक्कीच सांगा जरा कमेंट सेक्शन मध्ये. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आहोत. पहिले तर इथे पथदिवे नाहीयेत. अरे बापरे, मोठे मोठे खड्डे आहेत. फेरफटका मारायला निघालेला आहोत आपण. श्वानही दिसतायत आपल्याला, पण ते काही त्रास देत नाहीत आपल्याला. हे बघा रस्ता कदाचित तुम्हाला ओळखू येत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये लवकरात लवकर सांगत चला. जसं की आपण कालही सांगितलं होतं की आपण बदलापूर मधील विविध समस्या ज्या आहेत रात्रीच्या टायमाला बाहेर पडून फेरफटका मारणार आहोत. हे बघा पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहोत. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये अजिबात जो आहे वापरता रस्ता आहे. शेकडो हजारो प्रवासी या ठिकाणी ये जा करतात, मात्र या ठिकाणी लाईटची काही व्यवस्था नाहीये, विजेची व्यवस्था नाहीये आणि त्याच्यामध्ये हे असणारे खड्डे खड्डे झूम करून बघतोय आपण, पण मात्र खड्डे दिसायचं नाव घेत नाहीये. बघा रात्री रात्री ज्या वेळेला अशा गाड्या येतात तर अपघात होणार नाही तर काय. इथून तिथून कुठेच लाईट नाहीये. जे बदलापूरमध्ये सुरू काय आहे बघा, खड्डे बघा. फक्त जर थोडासा प्रकाश पुढून आला तर बदलापूर मधील हे खड्डेच दिसतात आपल्याला. इथे पण एक खड्डा दिसतो आहे, हा पण एक, हे बघा, हा तर किती किती भयानक खड्डा आहे हा. रस्ता तुम्हाला समजतो आहे का नक्की सांगा कमेंट सेक्शन मध्ये की आपण आता सध्या कुठे असावे, कुठे असायला पाहिजे आपण. तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून नक्कीच सांगा. हे आहे आपल्या बदलापूर एका विकासाच्या दृष्टिकोनाने पुढे चाललं आहे आणि हे आहे विकासाच्या दृष्टिकोनाचे पावलं. एका साईडला बदलापूर शहरामध्ये सिग्नल यंत्रणा लागते आहे तर दुसऱ्या साईडला बदलापूर शहरामध्ये साधं लाईट सुद्धा नाहीये, पथदिवे सुद्धा नाहीये. किती प्रवासी इथून ये जा करतायत बघा, किती वाहन चालक इथून ये जा करत आहेत. मात्र एका साईडला सिग्नल यंत्रणा आणि एका साईडला जर बघत असाल, ही बघा ही मोठी वाहनं आहेत या साईडला येत जात करतायत. एकही एकही पथदिवा नाहीये या परिसरामध्ये, एकही पथदिवा नाहीये. रस्त्याचं नाव आम्ही लवकरच सांगू तुम्हाला, तोपर्यंत तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं हा परिसर कुठला असेल, कुठे आपण लाईव्ह आलेलो आहोत आज. बदलापूरमध्ये काल सुद्धा आपण एक फेरफटका मारला होता, त्यावेळेला आपण सिग्नल यंत्रणेबद्दल माहिती दिली की झेब्रा क्रॉसिंग नाहीये. आज पुन्हा आपण या ठिकाणी दुसऱ्या बदलापूर पश्चिम परिसरात आता आपण आलेलो आहोत. पथदिव्याचं नामो निशाण इथे दूर दूरपर्यंत कुठे दिसत नाहीये. मात्र तुम्ही जर बघत असाल तर हा रहदारीचा रस्ता आहे. इथून ये जा करणारी वाहनं आपण बघत आहात, त्याच्यावरून आपण अंदाजा लावू शकतो की हा रस्ता कुठला आहे. तर बघा आपण कुठे आलेलो आहोत. हा आहे आपला वालवलीचा पूल. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण आता आहोत. आता असं वाटत नाही का, इथे थांबूया का आता? आता असं वाटत नाही का की या परिसरामध्ये गरज आहे, पथदिव्यांची या परिसरामध्ये गरज आहे. हा काळोख कुठेतरी अपघात अपघाताला आमंत्रण देतो आहे. बघा, हे बघा, इथे हा आहे आपला वालवलीचा पूल, वालवलीचा उल्हास नदीचा पूल आहे हा. जर एखादं कोणी नवीन ओलावाले वगैरे येणार असतील या दिशेने पुढे एरंजाड वगैरे साईडला जाण्यासाठी, तर त्यांना कसं समजणार की या ठिकाणी नेमकं आहे काय, रस्ता कसा आहे. हे बघा, हे रस्ते आपल्या बदलापूरचे आणि रस्त्यांमध्ये असलेले ही खड्डे. तर स्थानिक प्रशासन याकडे कधी लक्ष देणार आहे? निवडणुका आता लवकरच जवळ आलेल्या आहेत आणि बदलापूरकरांचे जे प्रश्न आहेत, बदलापूरकरांना जे सुखसुविधा पुरवतील यंदाच्या वर्षी आम्ही त्यांचीच साथ देऊ असे बदलापूरकर बोलत आहेत. अनेक त्यांनी आपल्याला प्रश्न उपस्थित केले. ज्या वेळेला आपण काल देखील एक लाईव्ह केला, खूप साऱ्या प्रतिक्रिया आल्यात, खूप सारे फोन कॉल आपले बदलापूरला आले की तुम्ही एरंजाड परिसरामध्ये जाणारा हा जो रस्ता आहे, आंबेशिव साईडला जाणारा हा जो रस्ता आहे, तुम्ही तातडीने येऊन इथे लाईव्ह करा आणि इथला हा रस्ता दाखवा, जेणेकरून हा सुद्धा रस्ता चांगला करण्यात येईल. इथे सिग्नल लागले पाहिजेत का? सिग्नल सोडा, इथे कमीत कमी पथदिवे तरी चालू करा, कमीत कमी पथदिवे तरी लावा. इथे पुढे जाऊन बघत असाल तर अनेक अशा वस्ती सुद्धा आहेत, नदीकाठी वसलेली गाव आहे त्या साईडला, पुढे सोनिवली गाव आहे त्या साईडला, तिकडे सुद्धा पथदिवे नाहीये. एरंजाड गाव आहे तिथे सुद्धा पथदिवे नाहीये. सध्या वालवलीच्या पुलावरून आपण लाईव्ह करतो आहोत. ठीक आहे, सध्या वालवलीच्या पुलावरती आपण आता इथे आहोत आणि जर आपण बघत असाल हे दृश्य तर कमीत कमी निदान ही जी आपली वालवली नदीचा जो पूल आहे त्या पुलावर तरी दोन दोन तरी पथदिवे पाहिजे होते, कमीत कमी या पुलावर तरी प्रकाश पडला असता. परत पुढे जाऊया आपण आता आणि कुठल्या परिसरामध्ये नाही येत पथदिवे ते बघूया आपण आता. तुमच्या प्रतिक्रिया असतील तर बदलापूरकरांनो नक्कीच देत चला. खरंच बदलापूरकरांचा संताप आता व्यक्त होतो आहे. अनेक अशा परिसरामधून नागरिकांचे आम्हाला फोन येतात की तुम्ही या ठिकाणी या आणि लाईव्ह करा, या ठिकाणी येऊन तुम्ही रस्ता जो आहे निदर्शनास दाखवून द्या. ही आहे बदलापूरची परिस्थिती. अजिबात जे आहे बदलापूरमध्ये लाईटचं प्रमाण नाहीये आणि जो कोणी बदलापूरकरांच्या या मूलभूत सुविधा पुरवेल यंदाच्या वेळेस बघूया आता काय. हा बघा, हा एक खड्डा अजून एक बघतोय आपण, हा एक खड्डा मधोमध, म्हणजे स्वतःहून आपण जे आहेत इथे अपघाताला आमंत्रण देतो आहे की नाही. हा एक खड्डा, कमीत कमी रस्ता कुठला आहे ते तरी बघून जे आहे इथे पथदिवे चालू करायला पाहिजे होते. हजारो करोडो रुपये जे आहेत खर्च केले जातात, भरमसाठ बिल निघतात, मात्र हा पथदिवा बघा बदलापूरकरांनो, हा सुद्धा बंद आहे. इथे आजूबाजूला कुठेही रेलिंग नाहीये. आत्ताच आपण काही दिवसांपूर्वी बघितलं, जाऊ दे आपण आता जाऊया पुढे. आत्ताच काही दिवसांपूर्वीची घटना आपण बघितली, एका वृद्ध व्यक्तीने जे आहे शनीनगर सॉरी अजय अजय राजा हॉल जवळचा जो नाला आहे त्याच्यामध्ये त्यांनी उडी टाकून आत्महत्या केल्याचं घटना आज उघडकीस आली, कालच उघडकीस आली. आपण त्याचा व्हिडिओ देखील प्रदर्शित केला. त्यानंतर पुन्हा काही घडण्याचं प्रशासन जे आहे वाट बघता आहे का? कुठल्याही इथे रेलिंग नाही, एकही पथदिवा चालू नाहीये. हे बघा, काल परवाच्याच मुलाखतीमध्ये माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे साहेब यांनी सांगितलं की बदलापूर शहरामधील एकही पथदिवा चालू नाहीये. तर त्यांनी जे वक्तव्य केलं ते आज कुठेतरी आपण परत एकदा बघतो आहे की ते अगदी खरं आहे. खरंच भरमसाठ बिल निघतात, मात्र ते बिल घेतले जातात पण कामं का केली जात नाहीत? हा रस्ता बघितला, एरंजाडला जाणारा रस्ता आहे, पुढे आंबेशिव गाव देखील आहे. रिक्षा चालक मित्रांनो, तुम्ही या रस्त्याने जात असाल तर तुम्हाला देखील त्रास होत असेल, गैरसोय होत असतील तर कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की देत चला. प्रशासनाला याबद्दल जे आहे दखल घ्यावीच लागेल आणि हा जो परिसर आहे लवकरात लवकर इथे पथदिव्यांचं काम चालू करावं लागेल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही नक्कीच देत चला. आशा करतो ज्याही नागरिकांनी आम्हाला विनंती केली होती की इकडे सुद्धा पथदिवे बंद आहेत. हे बघा, हे हे खड्डे आहेत, हे असे खड्डे आहेत. कसं समजणार? जोपर्यंत हेडलाईट मध्ये हे खड्डे दिसत नाही तोपर्यंत नागरिकांना समजत नाहीत की पुढे खड्डे आहेत असं. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवत चला. प्रामाणिकपणे आम्ही समस्या मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू, त्यामुळे तुम्ही घाबरू नका की आम्ही एखाद्या समस्या दाखवली तर आपले बदलापूर द्वारे ही दाखवले जाईल की नाही, तर आम्ही ती नक्कीच दाखवू. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहेत. काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. तर थांबूया इथे आपण आता. धन्यवाद. हा, तर वालवली नाक्यावर सध्या आपण आता आलेलो आहोत आणि इथून तिकडचा जो परिसर आहे, अनेक अशा कमेंट आल्या आपल्याला, त्यांनी आपल्याला सांगितलं की लाईव्ह करा असं. हे बघा, हे सुद्धा वालवली नाक्यावर सुद्धा हीच परिस्थिती आहे, अशीच परिस्थिती आहे इथे सुद्धा. आणि इथून पूर्ण हा रस्ता खराब आहे. इकडून इथे पण त्या चौकात घ्या आणि मग थांबूया आपण. हा आहे वालवली नाका. रिक्षा चालक मित्रांच्या ज्या समस्या आहेत त्या आज आपण दाखवलेल्या आहेत. त्यांनी अनेक वेळा आपल्या पुढे प्रश्न उपस्थित केले की इथे येऊन कृपा करून तुम्ही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करा. हे बघा, हा परिसर अतिशय भयानक झालेला आहे. याच्यावर तुमच्या प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. जोपर्यंत बदलापूरकर व्यक्त होत नाही तोपर्यंत काही होणार नाही. आणि तुम्ही ज्या वेळेला आम्हाला सांगतात तुम्ही इथला येऊन लाईव्ह करा, त्यावेळेला खरंच तुमचा आमच्यावर असलेला विश्वास आम्हाला दिसून येतो. चला ठीक आहे, भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.